आपण पाहत आहात आपल्या हक्काचे प्रतिध्वनी न्यूज. जयसिंगपूर परिसरात भुरट्या चोरांचा धुमाकूळ, संभाजीपुरात केली घरफोडी, रोख रक्कम, सोन्या चांदीच्या दागिन्यांसह 4.25 लाखांचा ऐवज लंपास. आमचे जयसिंगपूर प्रतिनिधी हुसेन शेख यांच्याकडून मिळालेली अधिक माहिती अशी: संभाजीपूर, तालुका शिरोळ येथील दादा कचरे हाऊसिंग सोसायटीमध्ये सुशांत विठ्ठल जाधव यांच्या घराचा कडी-कोयंडा तोडून चोरट्याने सोन्या चांदीचे दागिने तसेच रोख रक्कम असा 4,24,000 रुपयांचा ऐवज लंपास केला. या घटनेची नोंद जयसिंगपूर पोलीस ठाण्यात झाली आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली अधिक माहिती अशी: सुशांत जाधव हे कचरे सोसायटीमध्ये जितेंद्र गुप्ता यांच्या घरात भाड्याने राहतात. शुक्रवारी रात्री 11 ते शनिवारी सकाळी 6 वाजता या कालावधीत चोरट्याने जाधव यांच्या घराचा कडी-कोयंडा उचकटून आत प्रवेश केला. घरातील 2 लाख रुपये किमतीचे सोन्याचे 25 ग्रॅम वजनाचे मंगळसूत्र, 1,04,000 रुपये किमतीचे सोन्याचे 13 ग्रॅम वजनाचे नेकलेस, 80,000 रुपयांच्या सोन्याच्या पिळ्याच्या दोन अंगठ्या, चांदीचे लहान मुलांचे वाळे तसेच 20,000 रुपयांची रोकड, चारचाकी क्रमांक MH 51 A 3532 चे RC book व चारचाकी व दुचाकी ड्रायव्हिंग लायसन, बँकेचे ATM card व पॅन कार्ड असा एकूण 4,24,000 रुपयांचा ऐवज चोरट्याने लंपास केला. याबाबत सुशांत जाधव यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल केला आहे. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक PR Mane करत आहेत. प्रतिध्वनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.